नमस्कार मंडळी, सुप्रियाज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याचे पापड कसे करायचे ते पाहणार आहोत. उपवासासाठी हे तुम्ही पापड बनवू शकता, एकदम कुरकुरीत बनतात, चवीलाही खूप छान लागतात व हे करताना बिघडायची काही चान्सेसही नाही आहेत, खूप सोपे आहेत.
आहे ना ते?
चला तर मग साबुदाणा पापड बनवूयात. त्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. एक दोन वेळा छान असं धुवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, 1 ते 2 वाटी, व याला असंच एक 5 ते 10 मिनिट ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर यातील जे पाणी आहे एक्स्ट्रा ते काढून टाकायचं आहे. एकदम कमी प्रमाणात मी पाणी ठेवलेलं आहे व याला आता असंच ठेवायचं आहे रात्रभर, कमीत कमी 7 ते 8 तास ठेवायचं आहे, जेणेकरून साबुदाणा छान असा भिजला जाईल. येथे पाहू शकता मस्त असा साबुदाणा भिजलेला आहे व फुललेलाही आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे व छान असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही असंच थोडंसं हे साबुदाणा फिरवून घ्यायचा व त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे व नीट असं फिरवून घ्यायचं आहे. सहजासहजी हा वाटला गेला जातो. अशाच पद्धतीने सर्व साबुदाणा मी वाटून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. नीट असा वाटला गेलेला आहे. पाणी घातल्याने हा मस्त असा वाटला जातो. येथे सर्व पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता साबुदाण्याचे पापड करण्यासाठी एक मिश्रण तयार करावं लागतं. त्यासाठी कढईमध्ये मी ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने 5 वाटी पाणी घेणार आहे. पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण योग्य प्रमाणात घाला, कारण मीठ हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते घालणार आहे. थोडंसं पाणी गरम झालं की यामध्ये टाकायचं आहे उकळी येत असताना, व याला टाकून सतत असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी बिलकुल होणार नाहीत. तुम्ही पीठ टाकतानाच त्याला पूर्ण सुट्टं करून टाकायचं आहे, जेणेकरून यात गाठी राहणार नाहीत. आता या पिठाला 15 ते 20 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. सतत याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे चिटकणार नाही. जरी साबुदाणा थोड्या प्रमाणात मोठा राहिला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. ते पाहू शकता पिठाला छान असं हलवलेलं आहे. 10 मिनिट झालेले आहेत, छान हे शिजलं गेलेले आहे. आता गॅस मी बंद करणार आहे. साबुदाणा पीठ कसं शिजलं हे ओळखण्याची एक ट्रिक आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, एका चमचामध्ये साबुदाण्याचं हे पीठ घ्यायचं व एका प्लेटमध्ये हे पीठ टाकून पाहायचं. हे जास्त पसरलं गेलं नाही पाहिजे. असं एकाच ठिकाणी थांबलं की समजून जायचं की हे साबुदाण्याचं पीठ शिजलेलं आहे.
आता एखादा पॉलिथिनचा कागद घ्यायचा किंवा प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे. थोडंसं थंड करायचं या मिश्रणाला, मग पापड घालायला घ्यायचे आहे कोमट असताना. व पळीच्या साहाय्याने छान असे पापड घालून घेणार आहेत. हे पापड करायला जास्त कष्टही लागत नाहीत. जलद असे पळीच्या साहाय्याने पापड बनले जातात. फक्त याला घालायचं आहे एकदम थोड्या प्रमाणात पळी त्याच्यावर टेकवायची. अशाच पद्धतीने सगळे पापड आपण घालून घेणार आहे. एक 10 ते 15 मिनिट लागतात, झटपट हे पापड घालून होतात. जरी पापड एकमेकांना चिटकले तरी काही कारण नाही. याला आता असंच उन्हात सुकायला ठेवायचं आहे. याला एक दिवस सुकवल्यानंतर मी हे असे काढून घेणार आहे पापड, म्हणजे पलटी मारणार आहे. जर एकमेकास चिटकले असतील तर ते वाळल्यानंतर आपण सुट्टे करू शकतो. अशाच पद्धतीने पापड काढायचे आहेत. हे दुसऱ्या दिवशी सकाळी काढायचे व परत त्याला तसंच उन्हामध्ये सुकवायचं. एक 2 ते 3 दिवस तुम्ही याला छान उन्हामध्ये सुकवून घ्या. येथे पापड सुकले गेलेले आहेत, तर आपण याला तळून पाहणार आहोत. पाहू शकता पूर्णतः पांढरे शुभ्र असे पापड तयार झालेले आहेत. तुम्ही यामध्ये कलरही घालू शकता व कलरचे पापड बनवू शकता. आता या पापडला आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं होतं, यामध्ये आपण पापड घालणार आहे व याला तळून घेणार आहे. पाहू शकता किती मस्त असा फुगला जातोय पापड. आपण यामध्ये पापडखार वगैरे काहीच वापरलेलं नाहीये, तरी हा पापड खूप छान असा फुगला जातो व हा पापड एकदम खुसखुशीत लागतो चवीला. जास्त चावायचीही गरज नाही, तुम्ही सहजासहजी याला खाऊ शकता. अशाच पद्धतीने मी पापड आणखी तळून घेणार आहे. उपवासाच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनेलवर आहेत, तर तुम्ही चॅनेलला भेट देऊन त्या चेक करू शकता. तसेच वाळवणाचे सालपापडी, त्याचबरोबर तांदळाचे पापड याच्याही रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, तर नक्कीच तुम्ही त्या पाहू शकता. बघू शकता ते पापड आपले मस्त तयार झालेले आहेत. मी एक हाताने तोडून दाखवत आहे, एकदम खुसखुशीत आहे. कशी वाटली ही पापडाची रेसिपी सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन रेसिपीसाठी सुप्रियाज किचनला subscribe जरूर करा.
आहे ना ते.